राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान कारखाना रोड, कारवाडी, अकोले मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे गणेश उत्सव माननीय दिनकर जगताप यांच्या जागेत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सत्यनारायणची पूजा आयोजित केली होती. आकर्षण म्हणून गणपतीच्या आरतीच्या वेळी ढोल ताशाच्या आवाजात आरती संपन्न झाली. आरतीचे मानकरी विकास भाऊसाहेब शेनकर होते. गणेश भक्तांच्या महाप्रसादाचे आयोजन मंडळाच्या वतीने अन्नदाते विघ्नहर्ता ट्रान्सपोर्टचे सर्वेसर्वा विशाल भाऊसाहेब शेनकर यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने शेटे, शेनकर, जगताप, नाईकवाडी, देठे ग्रामस्थ महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचे लहान मुलांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान कारवाडी कारखाना रोड मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
हे 100%.